आणि एकोणीसशे सत्तामध्ये सत्तावीसमध्ये बाबासाहेबांनी महाडच्या चवदार तळे सत्याग्रह केला. या चवदार तळे सत्याग्रहामध्ये आपल्याला माहीत असेल की त्या अस्पृश्यांना पाणी पिण्याचा अधिकारसुद्धा सार्वजनिकरित्या नव्हता. तर तिथली जी महाडची जी नगरपालिका आहे त्यांनी तेव्हा जो महाडचा चवदार तळे सत्तावदा तळे आहे तो सर्वांसाठी अस्पृश्यांसाठी सर्वांसाठी सार्वजनिकरित्या खुला करण्यात आला होता, परंतु त्याची अंमलबजावणी होत नव्हती. तर बाबासाहेब आंबेडकरांनी मार्च एकोण वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसमध्ये असे ठरवण्यात आले की आपल्या सहकारासमवेत चवदार तळ्यामध्ये जायचे आणि पाणी प्यायचे प्यायचे आणि म्हणजे पाणी पिणे म्हणजे हा उद्देश आहे की म्हणजे पाणी पिल्याने आपण मनुष्य आणि मनुष्यानं पाणी पिणे सार्वजनिकरित्या याच्याने काही दुसरा जो दुसरा जो समाज आहे किंवा जे पाणी आहे ते अस म्हणजे काही दूषित होत नाही. का पाणी हा एक म्हणजे विचार करू शकता आपण आजच्या काळामध्ये की पाणीसुद्धा त्या अस्पृश्य समाजाला अधिकार नव्हता पाणी पिण्याचा, तर त्याकरिता सत्याग्रह करावा लागला. ठीक आहे. तर महाडचे जे चवदार तळे सत्याग्रह होते ते सर्वांसाठी खुले करण्यात आले होते, परंतु जे सामाजिक वर्ग जो होता, जो हिंदू हिंदू वर्ग जो आपण म्हणतो की तो ते त्या गोष्टी ॲक्सेप्ट करायला तयार नव्हता की अस्पृश्य वर्ग त्या पाण्यातलं पाणी पिईल म्हणून. तर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याचे सहकारी होते, करी तकरीबन पाच हजारच्या जवळपास त्यां सहकारी आले होते त्या ठिकाणी जमा झाले होते. बाबासाहेब आंबेडकर तिथे गेले चौदा तळ्यामध्ये, त्यांनी आपल्या ओंजळीने पाणी पिलं आणि त्याच्यानंतर सर्व जे त्यांचे सहकारी आले होते महाडचे जे चौदा तळे होते त्याच्यातलं पाणी प पिले. अशा प्रकारे हा जो सत्याग्रह होता वीस मार्च एका वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसच्या हा सत्याग्रह अशा करता करण्यात आला की हे जे जे दुसरे जे समाज आहे ह्या समाजाने कडे जनजागृती व्हायला हवी की अस्पृश्य समाज हा एक म जो मनुष्याला जे अधिकार असतात, मनुष्याला जी समज असते, मनुष्य जीवनामध्ये जो व्यक्ती येतो तर त्याला ह्या ज्या गोष्टी आहे जे अस्पृश्याच्या त्या दूर व्हायला हव्यात आणि पाणी पिल्याने हा एक मनुष्याचा हक्क आहे आणि तो मनुष्याचा हक्क मिळविण्याकरिता जे आपण आज विचार करतो पाणी जे आपल्याला सहज मिळते, पण हा विचार करू शकता की ज्या काळा त्या काळामध्ये पाणी पिण्यासाठी सुद्धा इतका संघर्ष करायला लागला होता बाबासाहेब आंबेडकरांना आणि त्यांच्या समाजवर्गाला. तर बाबासाहेब आंबेडकर त्या चौदा तळाचे पाणी पिल्यानंतर असे तिकडे कुठं भोजनाची व्यवस्था केली होती त्यांनी एका ठिकाणी, तर ते काही अफवा त्या ठिकाणी फैरली होती की विश्वेश्वर जो मंदिर आहे तिथे जाऊन सुद्धा दर्शन करणार करणार आहे करणार आहेत बा. तर ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरचे सहकारी तिथं जमा झालेले होते त्या ठिकाणी तिथला जो समाज होता अस्पृश्य समाज, त्यांनी लाठीचार्ज केला, दगडे मारले आणि त्यांच्या जेवणामध्ये सुद्धा पूर्ण माती मिसळवली आणि हिंसाचार केला. तर अशा प्रकारे त्यांनी पूर्ण माहोल जो होता तिथला खराब करून टाकला होता. आणि एक जर आपण पाहिला असेल की माहीत असेल की शुद्धीकरण, तर त्या महाडच्या चवदार तळे जो सत्याग्रह होता त्याच्यामध्ये जे स्पृश्य वर्ग होते त्याच्यानी त्यांनी जे गायचे जे मूत्र राहते, त्याचे शेण राहते, अशा तऱ्हेने ते त्याच्यामध्ये टाकून त्यांनी त्यांनी शुद्धीकरणाची जी प्रक्रिया होती ते केली होती. तर आपण समजण्याचा उद्देश म्हणजे एवढंच आहे की महाडचा जो सत्याग्रह होता वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसमध्ये, तर हे समजणे महत्त्वाचे की या पाण्याकरिता सुद्धा म्हणजे त्या समाजामध्ये, स्पृश्य समाजामध्ये किती हीन भावना होती की जो अस्पृश्य समाज आहे त्याला म्हणजे पाण्याच्या पिण्याचा अधिकारसुद्धा देण्यात आला नव्हता. तर अशा प्रकारची ती परिस्थिती होती त्या काळामध्ये. तर जो हिंसाचार वगैरे झाला, मग त्याच्यानंतर काही वर्षानंतर त्या गोष्टीला सार्वजनिक म्हणजे कायद्याने त्याचे प्रारूप देण्यात आले होते. ठीक आहे. तर अशा प्रकारच्या महाडचा सत्याग्रह झाला होता. म्हणजे पाणी पिण्याकरिता जो सामा म्हणजे एक मनुष्याला हक्क मिळाला हवा त्याकरिता हा सत्याग्रह होता.